मित्रांनो नमस्कार. आज आपण आलेलो आहोत आपल्या गावामध्ये बेलदारपाशी असणारं एक प्रोजेक्ट आहे जो फॅमिलीवर एन्जॉय करण्यासाठी खूप छान आहे. अं, चला तर मग पाहूया तो कृषी पर्यटन स्थळ म्हणून ही जी ओळख आहे. सर नमस्कार.
हा, नमस्कार.
आज आलो आपल्या गावाला भेट द्यायला.
येस.
तर सर ही अं, कल्पना नेमकी कशातून सुरुवात झाली काय?
मुळामध्ये या आमच्या कोरडवाहू रानामध्ये पिढ्यानपिढ्या हे रान असंच पडून होतं, परंतु आमचे वडील स्वर्गीय मानसिंग नारायण काटकर यांची नेहमी इच्छा असायची की की आपलं जे पडीक रान आहे या पडीक रानामध्ये झाडं लावा.
हा.
ते शेती करून म्हणत नव्हते, शेती करा म्हणून म्हणत नव्हते, तर झाडं लावा. आणि त्यांच्या एक संकल्पनेतलं या ठिकाणी बाबा एक वनराई व्हावी म्हणून आम्ही एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली झाडं लावायला सुरुवात केली. आता जवळजवळ हे सव्वीसावं वर्ष आहे आणि जवळजवळ माझ्या मते या नऊ एकर परिसरामध्ये जवळजवळ पंचवीस हजार फळांची फुलांची झाडं आज या ठिकाणी लावली.
तर सर पाहूया आपण सगळं आता.
आता आपण या सर्व कृषी पर्यटन केंद्राची केंद्राची पूर्ण संपूर्णपणे माहिती घेऊया आपण.
अं, कृषी पर्यटन स्थळ हे कशामुळे सर तुम्ही हे केलं? तर माणसं आज पार्क करतात आहे ना, तुम्ही हा प्रोजेक्ट कृषी कृषीसाठी का संबंधित केला, शेती संबंधित?
याचं कारण असं आहे की आज प्रत्येकाला एक विरंगुळा पाहिजे, मध्यमवर्गीय असो किंवा श्रीमंत असो, त्याला आज शनिवार रविवार विकेंड जे आपण म्हणतो त्या विकेंडला कुठेतरी एक वेगळं भेट द्यायची त्यांची इच्छा असते.
हा. हम्म.
आणि आज ही संकल्पना चांगली रुजते आहे लोकांमध्ये की आठवड्यातून आपल्याला एकदा जर कुठे भेटायचं असेल तर या धकाधकीच्या जीवनामध्ये एक निवांतपणे शेतामध्ये जावं आणि शेतातलं पर्यटन करावं, ही त्यांची जी संकल्पना जी आज आपण रुजवतोय आणि तिला चांगला लोक पर्यटक प्रतिसाद सुद्धा देत आहेत.
हा. अं, तर कसं कसं पहिल्यांदा आपल्याला डायनिंग हॉल लागला सर?
हो, आज सुरुवातीला आपला हा डायनिंग हॉल आहे.
हा.
<clears throat> या डायनिंग हॉलमध्ये साधारणतः एका वेळेस साधारणतः अडीचशे लोकांची बसण्याची व्यवस्था आहे <clears throat> आणि आपल्याकडे प्युअर व्हेज जेवण आहे.
हा.
तसंच आपल्याकडे मागणीनुसार आपण जैन जेवणसुद्धा बनवतो. मुळामध्ये मी तुम्हाला जे सांगितलं की कृषी पर्यटन आणि त्याची आता का असणारी गरज हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. या ठिकाणी नुसतं आपण कृषी पर्यटन करत नाही, तर या कृषी पर्यटनाबरोबर आपण तीन गोष्टीवर महत्त्वाचं काम करतोय. एक म्हणजे पर्यावरण, एक दुसरं रिसायकलिंग आणि त्याचबरोबर नैसर्गिक शेती. आता आपण जिथं आलेलो आहे ते आमचा आपला गावचा हा पार आहे. तुम्हाला माहिती आहे की प्रत्येक गावामध्ये पूर्वी पार असायचा.
हा.
पार ही संकल्पना का होती तर त्याच्यामध्ये सुद्धा पर्यावरणाचा मॅसेज दडलेला आहे.
बरोबर बरोबर.
याचं कारण असं आहे की आपल्या गावाच्या सुरुवातीला पार असायचा, त्याच्यावर एक दगड ठेवलेला असायचा, दगडाला शेंदूर पातलेलं असायचं, त्यामुळे लोक ते झाड तोडायचे नाहीत. ते झाड एक तर पिंपळ किंवा वडाचं असायचं. म्हणजे त्या पाराला एक महत्त्व होतं की एक आपल्याला चांगल्या पद्धतीचा चोवीस तास ऑक्सिजन देणाऱ्या झाडाचं संवर्धन करण्याची काम ही जुन्या पिढीतली लोकं करत होती.
हा.
त्याचबरोबर आमच्या सुरुवातीला आपण जे आलो ते नक्षत्रवन आहे.
हम्म.
त्या नक्षत्रवनामध्ये सुद्धा आम्ही पर्यटकांना पर्यावरणाचा मेसेज देतो.
हा.
प्रत्येकाच्या राशीवर एक झाड आहे.
अरे
आणि ते राशीवरचं झाड म्हणजे आता समजा माझ्या राशीवरचं कुंभ राशीवर जर आंबाचं झाड आहे तर माझ्या जीवनामध्ये आंब्याचं झाड लावावं पण आंब्याचं झाड तोडू नये.
हा
हे जर आपण त्यांचं जर त्यावेळेसचं ऋषीमुनींचं पाच हजार वर्षापूर्वी ऐकलं असतं तर आज या ठिकाणी आपल्याला कोविडच्या काळामध्ये पाठीवर ऑक्सिजन घेऊन फिरण्याची गरज लागली नसती.
हम्म. अरे वा.
तर आम्ही या सगळ्या पर्यटकांना या बाबतीमध्ये पर्यावरणाबद्दल सुद्धा आपण जागृत करत असतो.
म्हणजे सर, म्हणजे आता कोणतरी म्हणेल की बाबा तुम्ही जुन्या विचाराचा आहे का, की बाबा कुंभ राशीवर असं झाड पडत, ह्याच्याबद्दल काय बोलाल? की जुने विचार म्हणता येत नाही त्याला, नाही संस्कृती आपली.
मला तर असं म्हणायचं आहे, पूर्वीचा जो मॅसेज होता ऋषीमुनींनी दिलेला तो आपण धर्म म्हणून न बघता एक सायन्स म्हणून आपण बघितला आणि त्याचा जर आपण विचार केला तर शंभर टक्के जसं आम्ही गायींच्या बाबतीमध्ये म्हणतो, देशी गायींच्या बाबतीमध्ये की देशी गाई याच्याकडे धर्म म्हणून न बघता विज्ञान म्हणून बघा.
हा हा हम्म हम्म हम्म
ती विज्ञानाच्या दृष्टिकोनातून देशी गाईचं महत्त्व काय ते बघा, धर्म म्हणून बघू नका. हे सुद्धा आम्ही या पर्यटकांना रुजवत असतो. आणि आज काय झालं, लहान मुलांना गाय म्हटल्यानंतर ते काऊ म्हणतात, काऊ म्हणजे एच एफ जर्सी.
हा
परंतु आपली जी देशी गाई आहे तिच्या जवळजवळ आज एकोणचाळीस नसल आहेत आणि जवळजवळ त्याला वशिंड आहे.
हा
आज सूर्यकेतू नाडी म्हणजे डायरेक्ट अँटीना येतो आणि तो सुद्धा आम्ही मुलांमध्ये किंवा पर्यटकांना आम्ही सांगत होतो.
हा बरोबर आहे, देशी गायला. हम्म
आज या ठिकाणी आम्ही जवळजवळ एकशे अठरा गायींचं, देशी गायींचं संवर्धन करतोय आणि आम्ही दाखवून देतोय की आज आपण विषमुक्त जर अन्न खायचं असेल तर देशी गाईचं संवर्धन हे फार महत्त्वाचं आहे. एक देशी गाय जवळजवळ दहा एकर क्षेत्र शेती चांगल्या पद्धतीचं खत देऊ शकते. मग ते लिक्विड सोर्समध्ये देऊ शकते, सॉलिड सोर्समध्ये सुद्धा देऊ शकते. म्हणजे तिचं असणार शेण, गोमूत्र, ताक, तूप, दूध ही सगळी जी पंचगव्य आहेत त्या पंचगव्यातून आपण चांगली नैसर्गिक शेती. गोशाळेमध्ये मी मगाशी म्हणालो गो विज्ञान, गो चिकित्सा, गोपालन हा आमचा प्रमुख हेतू आहे. पण तो हेतू असताना आमच्याकडे काही शाळेतली मुलं येतात, त्या शाळेतल्या मुलांना विचारलं दूध कोण देतो, त्यातला एखादा दुसरा तरी मुलगा म्हणतो भैया देतो म्हणून. म्हणजे आज ही अवस्था आहे. आपल्याला ही नवीन पिढी तयार करताना त्यांना हसत खेळत शेतीची माहिती आपण देणं फार महत्त्वाचं आहे.
अरे
त्याच्यासाठी आम्ही या ठिकाणी गोपालन केलेलं आहे. आणि त्याचबरोबर ही खत जे आहे या देशी गाईपासून जे मी मगाशी म्हणालो तसं सॉलिड आणि लिक्विड सोर्समध्ये आपण जे खत बनवतो ते साधारणतः आपण या ठिकाणी रोज आपलं सहाशे लिटर खत हे साधारणतः प्रत्येक एकरला पंधरा दिवसातून जातं.
हम्म हा अरे
त्यामध्ये साधारणतः जीवामृत आहे, गोअमृत पाणी आहे आणि वेस्ट डिकम्पोजर असे तीन प्रकारची दोनशे दोनशे लिटरचं सहाशे लिटर खत लिक्विड सोर्समध्ये पंधरा दिवसातून एक एकर क्षेत्राला सहाशे लिटर आपलं खत जातं. त्यामुळे आपलं कोणतंही रासायनिक खत आपण वापरत नाही. तर हे जी खतं आहेत या खतावरच आपण नैसर्गिक शेती करत असतो.
बरोबर. म्हणजे सर आता जे इथं पर्यटक येतात त्यांना जे आपण फर फूड सर्व करतो ते पण ह्या खात्यातूनच मिळालंय.
हां, आज सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न तुम्ही केलेला आहे.
हा
आज ह्या गायींना आपण जे देतोय, चारा देतोय, त्या चाऱ्यामध्ये सुद्धा जे चारा बनवलेला आहे त्याला सुद्धा हे खत हे शेणखताचंच पाणी गेलेलं आहे, गोअमृत पाणी, जीवामृत, वेस्ट डिकम्पोजर आणि त्याच्यापासून बनवलेला भाजीपाला हा सुद्धा बऱ्याच वेळा आपण पर्यटकांना आपण परसबाग ही संकल्पना या ठिकाणी राबवलेली आहे. त्या परसबागेतून जे धान्य येतं, ते ज्या जे भाजीपाला येतो तो आज या येणाऱ्या पर्यटकांना आपण तिथे देत असतो.
होय का सर, सेकंड स्टेज मध्ये काय काय येतं आता?
नाही, या ठिकाणी आम्ही एक छोटंसं चिल्ड्रन पार्क केलेलं आहे आणि या ठिकाणी जी मुलं आहेत, लहान मुलं, त्या मुलांसाठी आपण वेगवेगळ्या प्रकारची खेळणी या ठिकाणी आपण लावलेली आहे आणि त्या खेळणी खेळताना अतिशय आनंदाने मुलं खेळत असतात या ठिकाणी.
हा
आणि या समोर ज्या दिसतात ते आमच्या कॉटेजेस आहेत, त्याला आम्ही बांबू हाऊस म्हणतो.
हा
या बांबू हाऊसमध्ये हां या बांबू हाऊसमध्ये लोक निवासी राहण्याची आपली व्यवस्था आहे.
अरे वा, खरंच बॅम्बू हाऊस आहे.
आज त्या ठिकाणी आपण चांगल्या पद्ध पद्धतीने अद्ययावत असं हे आपण एक रूम तयार केलेले आहे. आता तर
अं, तर सर बॅम्बू हाऊस हे कुठून तुम्हाला म्हणजे कशातून आठवलं किंवा आवडलं?
ॲक्च्युली बांबू हाऊस ही संकल्पना एवढ्याचसाठी आम्ही केलेली आहे की पूर्वीची जी घरं होती ती एकतर गाईच्या शेण गोमूत्रावर शेणावर बनवलेली असायची किंवा बांबूची असायची. तर आम्ही इथं बाहेरून जरी बांबू लावलेले असले तरी आतमध्ये मात्र लोकांना जी लागणाऱ्या सुविधा आहेत त्या सुविधायुक्त असे हे आपण कॉटेजेस तयार केले बांबू हाऊसचे.
अं, किती बेडरूम बेड सर?
एका याच्यामध्ये सहा लोक तरी राहू शकतात, कारण का आता लोक एकत्रितपणे राहायला मागतात. जेव्हा बाहेरगावी येतात त्यांना फॅमिलीपेक्षा एकत्र गेट टुगेदर करण्यामध्ये त्यांना जास्त आनंद आहे.
हा सर, हे सगळी महाराष्ट्रीयन मराठमोळा जी संकल्पना तुम्ही ऐकली काय आता फेट्याचं म्हणजे?
याच्यामध्ये आपण बघा, ते वाचलं तुम्ही स्लोगन, तर फेटा महाराष्ट्राची शान, मराठी अस्मितेचा अभिमान, आणि म्हणून ही संकल्पना परंपरा एक गाव पातळीवरची ही परंपरा आहे फेटा ही.
हा हम्म.
आणि फेटा बांधणं हे सुद्धा एक याचं म्हणजे आपण संस्कृतीचं दर्शन आहे. म्हणून या ठिकाणी आम्ही एक फेटा बांधण्याचं या ठिकाणी एक सेल्फी पॉईंट केलेला आहे. या सेल्फी पॉईंटला इथे बरेच जण फेटा वगैरे बांधत असतात आणि त्याचबरोबर अनेक जण फेटा बांधल्यानंतर या ठिकाणी जी बैलगाडी आहे या बैलगाडी राईडमधून हां हो आम्ही न बसल्यानंतर लायसन न घेता ती चालू शकतात, अशा पद्धतीची संकल्पना आहे.
हा सर, महत्वाचं बैलगाडीवरून एक बोलतो, ते आता नाही दिसत सर बघायला आहे ना. नाही पण सर आता मी काय म्हणतोय, जरा कुठेतरी विलुप्त होत चाललं बैलगाडी, खरं सांगतो.
हो
ते आज मुलांना भेटतं कधी कुठल्या कुठल्या मुलांना नवीन पण वाटतं काय बघून.
नाही नाही मुलं आल्यानंतर आनंदाने आमच्याकडे परदेशी पर्यटक सुद्धा आले होते, त्यांनी अशी प्रतिक्रिया दिली आहे की आम्ही जगामध्ये फिरलो, भरपूर फिरलो, वेगवेगळ्या राईड केल्या, पण आम्हाला या ठिकाणी आल्यानंतर आपल्या गावामध्ये आल्यानंतर बैलगाडी राईड करायला मिळाली.
हा
हे एक वेगळी आग आगळी वेगळी संकल्पना आम्हाला आमच्या दृष्टीने महत्त्वाची आहे. आपल्या देशातल्या लोकांना बैलगाडी ही संकल्पना माहिती आहे, परंतु आता त्याची जागा ट्रॅक्टरने घेतल्यामुळे बैलगाडी संकल्पना आता बाजूला पडत गेली. अनेक वाहनं आलेली आहे, त्यामुळे बैलगाडी बाजूला पडलेली आहे.
अं, हे काय की इथं काय काय
या ठिकाणी सुद्धा लहान मुलांसाठी सुद्धा गेम आपण ते केलेले आहेत. थोड्या ह्या छोट्या मिनी ॲडव्हेंचर पार्क टाईप केलेलं आपण.
हा.
या ठिकाणी मुलं चांगल्या पद्धतीने खेळतात आणि चांगल्या पद्धतीने एन्जॉय करतात.
तर आता मेन तुमचा म्हणजे स्विमिंग पूल, ज्याला बऱ्यापैकी मुलं कोण असतील ते यंगस्टर सगळे अट्रॅक्ट होतात, ती संकल्पना कशातून आली?
हो, कसं आहे, आम्ही आता मी पाहतोय, आता हे आमचं अकरावं वर्ष आहे पर्यटन केंद्राला.
हम्म.
झाडं लावणं त्याला सव्वीसावं वर्ष असेल, परंतु मी अकरा वर्षामध्ये आम्ही जे काही शिकलो ते पर्यटकांकडनं शिकलो. पर्यटक रोज बोलत असतो आमच्याशी, त्याला आवडलं ते आवडलं म्हणून सांगतो, नाही आवडलं त्याची पण प्रतिक्रिया नाही आवडलं म्हणून सांगतो.
हम्म, हम्म. <laughs> कळतं आपल्याला.
आम्ही जेव्हा सुरू केलं तेव्हा फक्त आमचं रेनडान्सच होतं.
हम्म.
एक कुठं ते थोडासा पाण्याचा खेळ असावा म्हणून ते आम्ही रेनडान्सची संकल्पना मांडली होती. पण पर्यटक यायला लागले, त्यांनी म्हणाले जर एवढं रेनडान्स आहे तर मग स्विमिंग पूल का नाही?
हा.
आणि त्या संकल्प संकल्पनेतून आपण साठ बाय तीसचा अठराशे स्क्वेअर फीटचा आपण या ठिकाणी स्विमिंग पूल बांधला. आणि त्या स्विमिंग पूलमुळे आम्हाला एवढा प्रतिसाद मिळाला की आज त्या ठिकाणी सगळी लोक एक चांगल्या पद्धतीने, एक तो उन्हाळा आहे तुम्हाला माहिती आहे, इतर वेळेपेक्षा उन्हाळ्यामध्ये लोकांना पाण्याची ओढ जास्त असते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये प्रचंड गर्दी आमच्या या ठिकाणी होत असते.
हो हो हो.
पण त्या गर्दीमध्ये सुद्धा पर्यटक सुद्धा आम्हाला सहकार्य करतात आणि आम्ही त्यांना त्या पद्धतीने सेवा देण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करत असतो.
तिथं पण दोन पार्टिशन गेलेत ना, छोट्या मुलांना वेगळं, मोठ्या माणसांना,
हा, बेबी पूलला एक आपण एक लहान मुलांसाठी केलेला आहे की जेणेकरून त्यांची काळजी घेण्यासाठी आपण बेबी पूल वेगळा केलेला आहे आणि मोठ्यांसाठी आपण मोठा पूल तयार केलेला आहे. त्याची साधारणतः खोली ही नियमाप्रमाणे आपण सरकारच्या नियमाप्रमाणे केलेली आहे.
सगळं कायद्यातून आहे सर सगळं.
हो, येस येस.
अं, बेलदारला आज नाव भेटलंय ना, ओळख भेटली का आपला गाव किंवा सातारा जिल्ह्याला पण आपल्या ओळख भेटली, त्याच्याबद्दल दोन शब्द जाता जाता काय सांगाल तुम्ही?
मला खरं तर मनस्वी मला आनंद वाटतो की हे एवढं कृषी पर्यटन उभं करताना मला सुद्धा वाटलं नव्हतं की आपल्याला एवढं यश मिळेल, पण मी हे सगळं यश माझ्या आई आणि वडिलांना दिलं.
हम्म. हम्म.
कारण का वडिलांची मागणीच असायची नेहमी की आपल्याला शेती नाही करायची तर झाडं फळं फुलं लावा.
अरे वा.
आणि मला असं वाटतं की त्यांच्या आशीर्वादामुळे आम्हाला यश आलं. आणि हे जी आपण लावलेलं रोपटं आहे, आणि मला आनंद का वाटत असतो दुसरा, की झाडं प्रत्येक झाडं मी माझ्या मिसेसने आणि मुलांनी लावलेली आहे आणि ती आम्ही आमच्या डोळ्यासमोर बघतोय बहरलेली, याचा सगळ्यात मोठा आनंद आहे.
हम्म.
आणि आज या निमित्ताने आमचं बेलदरेसारखं छोटंसं गाव, पण त्याला सुद्धा एक चांगली जगाच्या नकाशावर ओळख मिळाली आणि छोट्या गावामध्ये सुद्धा एका आडबाजूला पर्यटक येऊ शकतात हे आपण मॉडेल तयार करून लोकांना दाखवून दिलेलं आहे.
हम्म. हम्म.
मग इथून पुढे पण झाडं बिडं वाढतील, आपली क्षेत्र वाढेल.
हो, इथून आपलं जवळजवळ आता हे नऊ एकर क्षेत्र आहे आणि या नऊ एकर क्षेत्रामध्येच आपण वेगवेगळे नाविन्यपूर्ण असे प्रयोग आपण वेगवेगळे करणार आहोत.
हा,
शेती आधारित असतील, गो आधारित असतील.
म्हणजे दरवर्षी आपल्याला काहीतरी नवीन काहीतरी नवीन शंभर टक्के पाहायला भेटणार.
हो हो आतापर्यंत आमच्याकडे पर्यटक जे आलेले आहेत ते सात आठ आठ वेळा आले, त्याचं कारणच ते आहे, ते जेव्हा येतात तेव्हा त्यांना काहीतरी नवीन इथे पाहायला मिळत असतं.
हा, हे मंदिर.
हे मंदिर सुद्धा आम्ही आमचे वडील वडिलांचं ज्यावेळेस निधन झालं तर ही त्यांची ज्यावेळेस संकल्पना होती की झाडं लावा, तर त्यांचा कुठेतरी आशीर्वादामुळे आपण हे सगळं झाडं फळं फुलं सगळी बहरली, तर त्यांची एक आठवण असावी म्हणून आम्ही या ठिकाणी एक विठ्ठल रुक्मिणीचं मंदिर बांधलेलं आहे.
हा
कारण का आमची आई आणि वडील दोघंही माळकरी, त्यामुळे त्यांची आठवण इथे कायम राहावी. आणि आपण म्हणतो कुठल्याही गावात गेल्यानंतर एक मंदिर असतं, मग ती मंदिरी संकल्पना राबवण्यासाठी सुद्धा आपण या आपल्या गावामध्ये विठ्ठल रुक्मिणी गोपाळ कृष्ण गणेशाचं आणि मारुतीचं आपण या ठिकाणी मंदिर आपण ते बांधलेलं आहे.
सर, पण एवढी व्यवस्था पण मस्त केली सर बरं का, झाडे बिडे आहे ना, माणसं झालं मन प्रसन्न झालं पाहिजे.
हो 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 येस येस येस
पावसाळ्यात पण पर्यटक असतात.
हां, पावसाळ्यात सुद्धा पर्यटक येतात, परंतु पावसाळ्यामध्ये आम्ही पर्यटकांचं वॉकेबल आलेल्या पर्यटकांना आम्ही घेतो, कारण का आम्हाला एक महिना तरी मेंटेनन्ससाठी लागतो. एवढ्या झाडांचं खत वगैरे सगळं संगोपन करण्यासाठी तेव्हा एक एक महिनाभरासाठी आम्ही फक्त बंद ठेवतो.
अरे तो जरा स्टॉप पॉज असतो.
जुलै ते ऑगस्ट, पंधरा वीस जुलै ते वीस ऑगस्ट.
पण मित्रांनो उन्हाळ्यात एकदा तरी यावं सर आहे ना, असं ठिकाण आहे खरंच आवर्जून, ते पण फॅमिलीला घेऊन, कारण मी आज स्वतः अनुभव घेतला.
हो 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 शंभर टक्के नक्की. Yes yes.
कारण मला वाटतं पंच्याण्णव टक्के सर फॅमिलीच येते ना.
जवळजवळ ऐंशी टक्के आमच्याकडे फॅमिली येतात आणि जी येतात बाकीची लोक त्याच्यामध्ये जास्त शाळेची मुलं असतात.
हा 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 ट्रिप ना.
शालेय शालेय ट्रिप भरपूर येतात आमच्याकडे, कारण का त्या शालेय ट्रिपमध्ये त्या शिक्षकांना सुद्धा पालक विचारतात तुम्ही कुठे गेला होतात ट्रिपला घेऊन मुलांना, तर ती शाळा सुद्धा अभिमानाने सांगते की बाबा आपलं गाव या ठिकाणी कृषी पर्यटनासाठी आम्ही त्यांना घेऊन गेलो होतो आणि एक आगळं वेगळं कृषी पर्यटन त्यांना आम्ही घडवल्याचा त्यांना सुद्धा आनंद
हम्म. तर मित्रांनो आपण आज आपलं गाव पाहिलं पाहिलं, त्यासोबत सरांचं गो सेवक कसे आहेत ते देखील पाहिलं. सर मनापासून आभार तुमचे.
मिळतो. Yes, thank you.
इथून पुढे पण असेच प्रोजेक्ट वाढवत जावा, बारक्या मुलांना बरं समजत जावं.
हो येस येस हो yes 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 thank you.